नमस्कार. akole विधानसभा मतदारसंघाच्या परिवर्तनाचे शिल्पकार लोकनेते स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्या प्रथम पुण्यतिथीच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना भेटायला आज येणार होतो. स्वातंत्र्यपूर्व कालखंडापासून आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन भांगरे परिवार हा akole तालुक्याच्या जडणघडणीत महत्त्वपूर्ण योगदान देत आला आहे. या परिवारातून एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या पंचवार्षिक निवडणुकीत संगमनेर अकोल्याचे पहिले आमदार म्हणून स्वर्गीय गोपाळराव भांगरे निवडून आले. सन बासष्ट ते ऐंशी या कालखंडामध्ये अशोकरावांचे वडील स्वर्गीय माजी आमदार यशवंतराव भांगरे यांनी तालुक्याचे प्रतिनिधित्व केले. राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब व देशाचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना भक्कमपणाने साथ देण्याचे काम यशवंतराव भांगरे साहेबांनी केलं. माझे वडील स्वर्गीय राजाराम बापू पाटील व स्वर्गीय यशवंतराव भांगरे यांचे अत्यंत जवळचे स्नेहसंबंध होते. विधिमंडळातही सभागृहात ते दोघेही एकाच बाकावर बसायचे. यशवंतरावांच्या पश्चात त्यांचे पुत्र लोकनेते स्वर्गीय अशोकराव भांगरे यांनी भांगरे यांच्या समाजसेवेचा व संघर्षाचा वसा आणि वारसा जपण्याचं कायम काम केलं. अशोकरावांना राजकारणात आणि समाजकारणात काम करत असताना अनेक पदावर काम करण्याची संधी मिळाली. मात्र दोन तीन विधानसभा निवडणुकीच्या अल्पशा मतांनी त्यांचा पराभव झाला. आमदार होण्याचं त्यांचं स्वप्न अखेर अपूर्ण राहिलं, ही आपल्या सर्वांच्या मनातली खंत आहे. आज त्यांचे चिरंजीव अमित भांगरे हे पुढे येऊन पवार साहेबांना भक्कम साथ देत आहेत आणि मला विश्वास आहे की अमित भांगरे हे राहिलेलं अपुरं भविष्यकाळात स्वप्न निश्चितपणाने पूर्ण करण्यासाठी आपल्या भागातलं संघटन मजबूत करतील. आज खरं म्हणजे मी मुद्दामून या कार्यक्रमाला येण्याचं नियोजित केलेलं होतं, परंतु वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा आंतरराष्ट्रीय उद्घाटनाचा कार्यक्रम असल्यामुळं आणि या ठिकाणाहून आपल्या भागात येताना नगर जिल्ह्यात श्रीयुत देशाचे पंतप्रधान त्या भागात येणार असल्यामुळं पूर्ण नगर जिल्ह्यात नो फ्लाय झोन जाहीर केल्यामुळं मी रात्रीपासून त्या प्रयत्नात होतो, पण तिकडे येणं शक्य नाही. त्याच वेळी मला इथेही उपस्थित राहणं आवश्यक होतं, म्हणून मला आज आपण मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा कधीतरी आपण सर्वांच्या भेटीला मला यायचंच आहे, ते मी भविष्यकाळात येईन, नजदीकच्या काळात. परंतु स्वर्गीय अशोकराव भांगरे यांना आज एक वर्ष जाऊन पूर्ण होत आहे आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी केलेली कामगिरी ही तुम्हा आम्हा सर्वांच्यासाठी लक्षणीय होती. किंबहुना तिथला विजय शक्य झाला तोही अशोकरावांनी अथक प्रयत्न केले, त्यालाच त्याचं श्रेय जातं असं मला वाटतं. आणि म्हणून आज अशोकराव आपल्यात नाहीत याचं मनस्वी राष्ट्रवादी पक्षाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्याने मला दुःख होतं. आपल्या अशोकरावांची पोकळी भरून काढण्याचं काम त्यांचे कुटुंबीय भविष्यकाळात करावे करतील असा विश्वास मी बाळगतो. आणि आज आपल्या सर्वांच्या वतीनं मी स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांना त्यांच्या पुन प्रथम पुण्यस्मरणाच्या दिवशी मनपूर्वक आदरांजली, श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.